नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 25 जानेवारी 2025. खुशखबर, PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख झाली फिक्स, केंद्रीय कृषी मंत्र्यांची घोषणा. सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकऱ्यांच्या सर्वात आवडती व प्रसिद्धीस पावलेली योजना म्हणजे PM किसान योजना आहे. या योजनेचे एकूण 18 हप्ते शेतकऱ्यांना देऊन झालेले आहे. PM किसान योजना ही 2019 पासून केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाच्या मार्फत राबविण्यात येत असून पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मदत म्हणून दिली जाणारी योजना आहे. या योजनेचे आतापर्यंत एकूण 18 हप्ते देऊन झालेले असून शेतकरी आता PM किसानच्या 19व्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली असून पात्र शेतकऱ्यांना 19वा हप्ता फेब्रुवारी महिन्यात देण्यात येणार असं समजते आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी PM किसान योजनेचा 19वा हप्ता 24 फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारमध्ये एका कार्यक्रमादरम्यान योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी माहिती दिलेली आहे. केंद्रीय कृषी मंत्री यांनी बिहार येथील पाटणामध्ये एका कार्यक्रमादरम्यान ही माहिती दिली आहे. PM किसान योजनेचा 18वा हप्ता महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातून 5 ऑक्टोबर 2024 रोजी देशभरातील 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20,000 कोटी जमा करण्यात आलेले होते. तर शेतकरी मित्र हो, आपल्याला पुढच्या महिन्यामध्ये PM किसानचा जो काही 19वा हप्ता आहे तो हप्ता आपल्याला मिळणार आहे.